Pune Digital Mediaमध्ये आपले सर्व भक्तगणांचे स्वागत. निवडुंगा विठोबा येथे आपण संत तुकाराम महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या स्थानी आपण आलेलो आहोत. आपण पाहत आहोत हा जनसागर, भक्तिसागर हा लोटलेला आहे दर्शनासाठी. माऊलींची आणि तुकाराम महाराजांची पालखी आज पुण्यामध्ये आलेली आहेत. त्यानिमित्त सर्व हा भक्तसागर आज आपल्या पुण्यामध्ये लोटलेला आहे. आळंदी देहू ते पंढरपूरपर्यंत पायीवारी चालणाऱ्या पाऊले चालती पंढरीची वाट, सर्व भक्तांनी वारकरी संप्रदाय हा आपल्या मायबापाला भेटण्यासाठी पंढरपूरकडे वाटचाल करणार आहेत. त्यानिमित्त या पुण्यनगरीला पुण्य करून आज सर्व भक्तगण वारकरी संप्रदाय त्यामध्ये आपले संरक्षण करतेत. पोलीस यंत्रणा ही 24 तास कार्यरत आहेत. त्यानिमित्त आज आपण पुण्यामध्ये सर्व भाविक यांना कोणताही गालबोट लागणार नाही याची दक्षता म्हणून माननीय श्री आपले साहेब, आपण किती तास इथं आपण ड्युटीला आहात?
आम्ही सकाळी 9 वाजेपासून ड्युटीवर आहोत आणि रात्री 9 वाजेपर्यंत राहणार आहोत आणि दोन्ही शिफ्टमध्ये रात्री पण ड्युटीला दुसरे अधिकारी राहणार आहे. दोन्ही पाळीमध्ये भरपूर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, जेणेकरून भाविकांची गैरसोय होणार नाही आणि सर्वांना दर्शन घेता यावं म्हणून.
आत्तापर्यंतचं जे काय झालं, कोणताही गालबोट लागलेलं नाही?
आतापर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने सर्व भाविक दर्शन घेऊन जात आहे. संत तुकाराम महाराज यांचे पालखीचं दर्शन घेतल्यानंतर संजीवन पालखीच्या दर्शनाला लोक जात आहे. आतापर्यंत एकदम सुरळीत वातावरणामध्ये दर्शन झालेले आहे लोकांचे.
धन्यवाद. पुणे डिजिटलमध्ये आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. जे भाविक आलेले त्यांना आपण त्यांच्याविषयी माहिती घेऊयात. आपण दर
हो, दरवर्षी येतो.
काय नाव आपलं?
केदार भोकरे. केदार भोकरे.
कुठे राहिले आपण?
शुक्रवार पेठ.
पुण्याच्याच?
पुण्यातच.
अच्छा, पुण्याच्याच आहात.
हो.
तर पांडुरंगाने आपल्याला काय आज्ञा काय केली?
आज्ञा ही केली की रेग्युलर वारी करत राहावे.
किती वर्ष करत आहात?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले.
हो.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जगात भारी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
संत तुकाराम महाराज की जय.
लांबून आले.
झाले.
5 वर्ष झालं येतो.
आपला प्रवास कुठपर्यंत आहे?
आता सासवडपर्यंत.
सासवडपर्यंत. अच्छा, दरवर्षी येता आपण?
हा.
किती वर्षाचा आपला अनुभव आहे?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. पूर्ण परिवारासह येतात?
हो.
काय अनुभव काय दाखवत त्याविषयी?
अनुभव म्हणजे समाधान लागतंय.
समाधान लाभतोय त्याच्यात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पहिलेच वर्ष आहे, आपल्याला असं काय जाणवत आहे पहिल्या वर्षामध्ये?
खऱ्या अर्थानं पुणेकरांनी अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि इतकी पब्लिक देखील असून पोलिसांचं देखील चांगलं नियोजन आहे. खरंच असं हे दृश्य मी पहिल्यांदाच आता माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदाच पाहतोय.
काय वाटतं, म्हातारपणीच वारी करावी का तरणा याच्यामध्येच आपण बालपणापासून तरुण वयातच वारी करावी?
असं काही नाही, म्हातारपणी
का वाट बघावीत किंवा आपण वयोवृद्ध झालं तर आपण वारी करावी म्हणून?
असं काही नाही, तरुणपणी जरी वारी केली तरी आनंद लुटता येतो.
तर काय इच्छिता आपण तरुण वर्गाला आपल्यातर्फे काय आपण माहिती देता?
वारी मी तरुण वर्गाला एकच सांगेन की वारी ही आपल्या एखाद्या पर्यटन स्थळापेक्षा वारी ही खरंच करा, एकदा तरी करा जीवनामध्ये.
काय अनुभव येतोय?
त्या विठू माऊलीचा अनुभव हा सगळ्यात मोठा अनुभव आहे.
चला बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.